मी आशा वर्कर शारदा लिंगाईत, रोहिणखेड मोताळा तालुक्यातील आहे. तर आमच्या buldhana जिल्ह्यात 2000 आशा वर्कर आहेत आणि आज पूर्ण राज्यभर आशा आणि गटप्रवर्तकांचा आंदोलन सुरू आहे. तर आशा अगदी तुटपुंजा मानधनावर काम करतात आणि एवढ्या छोट्याशा मानधनावर काम करत असतानाही त्यांना गेल्या 4 महिन्यापासून केंद्राचा मोबदला हा मिळालेला नाही आणि एवढ्या कमी पैशात त्या काम करतात आणि पण पैसे न मिळताही जर काम करत असूनही त्यांना जर इतर कोणत्याही प्रकारचा त्रास दिला जात असेल तर हा दबाव कुठेतरी थांबला गेला पाहिजे आणि आमच्यावर इतर कोणत्याही प्रकारचा दबाव, मानसिक ताण वगैरे दबाव येऊ नये अशा प्रकारची आमची मागणी आहे.
आज आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीनं राज्यभर आशा व गटप्रवर्तकांच्या मागण्यांबाबत जिल्हाभर आंदोलन करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी buldhana जिल्हा परिषदेचे जिल्हा आरोग्य अधिकारी माननीय गीते साहेब यांना निवेदन देण्यासाठी आमच्या मागण्या घेऊन आलेलो आहोत. गेल्या 4 महिन्यापासून आमच्या जिल्ह्यामध्ये आशा व गटप्रवर्तकांना त्यांचा हा हक्काचा मोबदला मिळालेला नाही आहे. याबाबत अनेकदा आम्ही स्थानिक पातळीवर पत्रव्यवहार केला. त्यांना असे सांगितलं की हे वरतूनच राज्य पातळीवरून आणि केंद्राचे ह्या जो काही निधी आहे तो आलेला नाही म्हणून मानधन थकलेला आहे. शिवाय जे काही मोबदला त्यांना मिळतो तुटपुंजा, तर तोही मिळण्यासाठी त्यांना वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांच्या सह्या घ्याव्या लागतात आणि हे कर्मचारी सह्या घेताना त्यांच्याकडून त्यांना फार त्रास देतात आणि थोड्याफार पैशाची अपेक्षा सुद्धा करतात. आणि म्हणून मुळातच पगार नाही, मानधन नाही आणि त्यातही मोबदला जर वेळेवर मिळत नसेल आणि त्यातही अशा पद्धतीची त्या मानधनातून जर त्याची चोरी होत असेल तर मला असं वाटतं की ही अत्यंत लाजरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. 4 श्रमसंहिता ह्या देशामध्ये लागू करण्याचा केंद्र सरकारनं घाट घातलेला आहे आणि ह्या 4 श्रमसंहिता जर लागू झाल्या तर संपूर्ण कामगार हा त्याच्यामध्ये भरडला जाईल, असुरक्षित होईल आणि त्या 4 श्रमसंहिता सरकारनं लागू करू नये म्हणून आम्ही सरकारला या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे.
मी जयश्री विलास तायडे, आशा गटप्रवर्तक. आज 20 मे रोजी सीटू संघटनेच्या वतीने पूर्ण देशभर, राज्यभर आणि जिल्हाभर आज धरणे आणि निदर्शने आंदोलन आम्ही करत आहोत. आजच्या दिवशी आमच्यावर आज उपासमारीची पाळी आलेली आहे, कारण 4 महिने झाले केंद्र शासनाचा हा रखडलेला मोबदला अजूनपर्यंत आम्हाला मिळालेला नाही आणि आम्ही त्या दृष्टीला सामोरे जाऊन सुद्धा आम्ही आज काम करत आहोत. पण आज आमचा एक दिवसीय संप आहे, त्यामुळे आम्ही आज कोणत्याही प्रकारचे कुठल्याही प्रकारचे काम करणार नाही. मी गटप्रवर्तक, माझ्या अंडरमध्ये 33 आशा आहेत आणि 33,000 लोकसंख्येवर मी काम करत आहे. त्याच्यामुळे रिपोर्टिंग सर्व आम्हाला सादर करावं लागते. हा लोड खूप म्हणजे आम्हाला खूप भारी जात आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारचा निषेध करत आहोत. आम्हाला 4-5 महिन्यापासून केंद्र शासनाचा मोबदला मिळालेला नाही.
त्याच्यामुळे आम्ही आज हा निदर्शने आंदोलने आज हा उठाव केलेला आहे.